श्री SwamiSamarth. नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. मार्च महिना सुरू आहे. या मार्च महिन्याच्या एंडिंगला 31 मार्चला महाराजांचा प्रगट दिन आहे. आपण सर्वजण खूप एक्सायटेड आहे. खूप जण 21 दिवसाची सेवा करत आहे, कोणी 11 दिवसाची सुरू करणार आहे या कोणी 7 दिवसाची सुद्धा. मी 21 दिवसाची जी सेवा आहे ती आपल्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती आणि यावेळेसही मला खूप जणांनी प्रश्न केले होते की ताई 11 दिवसाच्या सेवेविषयी आम्हाला सांगा. जसं 21 मार्चला ते 31 मार्चपर्यंत बरोबर 11 दिवस येतात. 21 मार्च म्हणजे त्या दिवशी बरोबर शुक्रवार येतो. त्या दिवसपासनं मी आपल्या सर्वांना सेवा सांगणार आहे, ती आपल्याला सुरू करायची आहे. आता सेवा का करावी आणि कशासाठी? सर्वात आधी आपण मानव आहे, आपल्या भरपूर काही इच्छा असतात. खूप जणांची मी जेव्हा कुंडली बघते, कोणाकडे वास्तू करायला घरी जाते, तर भरपूर जण म्हणतात मी हे केलंय, मी ते केलंय, पण मला काही फरक जाणवत नाही, पण मी महाराजांची भक्त आहे, मी सर्व काही करते. बघा, शेवटी आपल्या कर्मानुसार आणि आपल्या प्रारब्धामध्ये जेवढा आहे तेवढा आपल्याला मिळत असते, पण प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. मी पण महाराजांची भक्ती करते, जसे महाराजांना मी गुरु मानते. आपण सर्वजण महाराजांना गुरु मानत असतो. हे आपण नाही ठरवणार की मी महाराजांची भक्त आहे, महाराज ठरवतील की माझे भक्त कोण आहे आणि माझ्या दिशेवरती कोण चालतं. जसं कोणी म्हणतं की संतान प्राप्ती नाही आहे, मनासारखा जॉब नाही आहे, घरामध्ये जसं पाहिजे तसं पॉझिटिव्हिटी नाही आहे, मग ताई काय करायला पाहिजे? तर 11 दिवसांची सेवा आपल्या सर्वांना सांगणार आहे आणि सर्वांनी करायची आहे. खूप जण म्हणतात सकाळी ॲडजस्ट होत नाही, आम्ही जॉबला जात आहे, तर मग रात्री करा. एका कोणत्या तरी टाईमवरती तुम्ही 11 दिवस फोकस करा आणि ही सेवा करा नियमानुसार. तुम्ही जर डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर म्हणतो ना, बरोबर 5 ते 6 दिवस तुम्ही टॅबलेट्स घ्या, हे नियम पाळा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, तुम्हाला बरोबर रिझल्ट येईल. आणि आपण म्हणतो चमत्कार झाला, माझी तर बिमारी दूर झाली. तशाच प्रकारे जेव्हाही तुम्ही महाराजांची सेवा करत आहे, त्यांना आवाहन देत आहे, मनापासून करत आहे, त्या गोष्टीचे म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही करताय त्याच्यामधला निकाल तुमचा लागतो. महाराज क्लीव देतात, दुःख दूर करतात. बघा, भावना सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? जर नोकरी लागत नाही, मनासारखा जॉब नाही आहे, भरपूर काही गोष्टी आहे, लग्न होत नाही आहे, संतान प्राप्ती नाही आहे, बॉडीमध्ये भरपूर काही इजा आहे, बिमारी आहे, कोर्ट कचेरी आहे, कुठलीही समस्या असो, 21 तारखेपासनं तर 31 मार्चपर्यंत आपल्याला सकाळी रोज लवकर उठायचं आहे. श्री SwamiSamarth महाराजांचं सारा अमृतचं पारायण, छोटंसं पुस्तक असतं, त्याच्यामध्ये सारा अमृत म्हणजे सगळं सार महाराजांचा दिलेला आहे. हे पुस्तक, हे जे तुम्हाला अध्याय आहे 21, असं छोटं पुस्तक तुम्हाला मार्केटला मिळेल, कुठेही बघा तिथे तुम्हाला मिळेल. सकाळी 21ला उठायचं, उठल्याबरोबर पहिले सूर्य भगवानांना जल द्यायचं. त्यानंतर आपल्या देवघरात आल्यानंतर कुलस्वामिनीची प्रार्थना करायची, ओम कुलस्वामिनी नमा. सेकंड गणपती बाप्पांना आवाहन द्यायचं आणि नंतर आसन टाकून पूजा वगैरे करून सारामृतचं पूर्ण एक पारायण करायचं. एक पारायण करायला हार्डली 1 तास लागतो तुम्हाला. त्यानंतर श्री SwamiSamarth महाराजांची एकच माळ घ्यायची आणि एकच वेळा तारक मंत्र म्हणायचा. ही सेवा करताना लगभग तुम्हाला मिनिमम 1 तास तुमचा जाईल, या जास्त पण जाऊ शकतो. रोज तुम्हाला असं करायचं. असे 11 दिवसाचे 11 आपले पारायण होतील. खूप जण म्हणतात सकाळी शक्य नाही, तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता, रात्री पण करू शकता, फक्त 11च्या आधी रात्री. दुपारी 12 ते 12:30च्या मध्ये करू नका. 12:30 पासून तर संध्याकाळी 4 पर्यंत करू नका. 4 नंतर परत तुम्ही आंघोळ वगैरे करा आणि करा. असे 11 पारायण येतील. लेडीजला मंथली प्रॉब्लेम येतात, कुठेतरी जावं लागतं, कोणा मूल जन्माला आलं घरामध्ये या कोणी मृत्यू पावलं तर ते राहू द्यायचं. मग नंतर जेव्हा तुमचं सुतक फिटतं वगैरे त्यानंतर तुम्ही मनातली इच्छा जी बोलली आहे आणि ते पारायण तुम्हाला करायचे आहे तर ते नंतर कंप्लीट करायचे. असं आपल्याला 11 दिवस करायचं आहे. आणि 31 मार्चला महाराजांच्या प्रकट दिनच्या दिवशी आपल्याला बेसनाचे लाडू महाराजांना अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये पुरण बनवा, जे काही असेल ते, आणि त्याच दिवशी काहीतरी गरिबांना अन्नदान करा. कर्मानुसार करायचं आहे. महाराज कसे कर्मांना मानायचे ना, ते श्रीमंत आणि गरीब नाही बघायचे. मग आपल्याला या प्रकारे करायचं आहे. खूप जण म्हणतात उपास पकडू का, तर नाही, तुम्ही खाऊन पिऊन करा, काहीच हरकत नाही, पण विश्वास सर्वात मोठी गोष्ट आहे. श्री SwamiSamarth.